सोलापूर शहर आणि जिल्ह्याला पावसानं झोडपलंय सीना नदीला महापूर आल्यानं सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी आता अत्यंत हवालदिल झालेत शेतकऱ्यांना आणि खेड्यातील नागरिकांना सर्व स्तरातून मदत करण्याच्या कार्याला अगोदर प्राधान्य दिलं जात आहे शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे आणि त्यांच्या पक्षातील प्रमुख नेते सोलापूर जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये जाऊन खेड्यापाड्यातील लोकांना अन्नधान्याचे किट वाटप करत आहेत तर उत्तर सोलापूर तालुक्यामधील पाकनी या गावामध्ये जाऊन एकनाथ शिंदेंच्या शिवसेना पक्षाकडून अन्नधान्याचं किट वाटप करताना ज्योती वाघमारे यांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना कॉल केला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना पैलावर घेण्याचा प्रयत्न केला या गावची लोकसंख्या इतकी मोठी आहे की कलेक्टर साहेब प्रशासनाकडून खूपच कमी संख्येमध्ये किट वाटप केलं जात आहे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी उत्तर देताना म्हटले की आम्ही शक्य होईल तितकी मदत करत आहोत तुम्ही सध्या त्या गावामध्ये आहात तर तुम्ही किती किट आणलेले आहेत यावर ज्योती वाघमारे या तोंड घशी पडल्या तीन हजार लोकसंख्या असलेल्या गावामध्ये ज्योती वाघमारेंनी शिवसेना पक्षाकडून फक्त पक दोनशे किट वाटप करण्यासाठी घेऊन आल्या होत्या जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी फोनवरून बोलताना उलट ज्योती वाघमारेंना खडे बोल सुनावले आता ही राजकारण करण्याची वेळ नाही तर तुमचं राजकारण नंतर करा असं कलेक्टर साहेबांनी यावेळी सुनावलं आहे

माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहेत पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना प्राधान्य जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत उद्या पर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होणार आहे होत आहे कारण थाराशिवाणी ऐल्यानं मोठा पुरुष रात्र आहे ना तर तुम्ही तिथे नाही सर मी समजून घेते सम्झा हो, हो, लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं मॅडम जेवणाचे किट्स लोकांना नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम ना Sar, मदद मदद सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय तेवढं होत नाही मला माहिती किट घेऊन आलोय साहेब आम्ही

साहेब आम्ही बाकीच्या पाच हजार रुपये त्यांच्या अकाउंट मध्ये तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांचे किट आणलं तर कसं मदत मला साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही नाही तुम्हाला आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला नेहमीच्या आम्ही अजिबात राजकारण करत नाही साहेब आता जे वेळ आहे ना तिथे मदत करण्यासाठी चालू आहे साहेब तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकीट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीने जेवढं होतोय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब लागलंय आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय